बापा बापा, मस्त ती लपून बसल्या ना, फोन उचलून नाही राहिला. 2 महिने झालं पैसे देवाला, आता माझ्या डेकोरेशनचे पैसे द्या.
कायचे का दिलो होतं तरी का? 20,000 रुपये रिसेप्शनच्या दिवशी दिलो नव्हतं तुला मी?
आता 20च दिला ना, 30,000 ठरला होता ना आपला.
अरे 30,000 रुपये? असा का बांधला असतं माझ्या घरी 30,000 रुपये बिल काढतेस तर? 20 मध्ये तर गुंडमान झाला होता. कायच्या बाई लुटाचे धंदे धरलास.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा, बसून टाक तू, बसून टाक, हा.
तुम्हीच म्हणल्या लवकर माझ्या झाल्या पाहिजे काम, तर मी कसा 20 पोरायला बोलावलं लवकर बांधासाठी.
मी म्हणलो 20 पोरं आण म्हणून? लवकर झाल्या पाहिजे म्हणलो फक्त.
तर बापा लवकर पोरं ते जेवढं जास्त आलं तेवढं
तर त्या 20,000 मध्ये झाला असेल ना गुणमान त्याच्या?
नाही जी, ते फक्त आपला अदर खर्च आला, तर बाकीचे पैसे आहेत ना त्याचे मायावर, ते मा घरी घरी येऊन मला बोलून राहिलं.
बरं, आता तुमचे पैसे किती आहेत माझ्यावर?
10,000 आहेत.
10,000 रुपये आहेत का?
हो.
ठीक आहे, देतो, काय लोड नो घ्या, काय मारत नाही मी पैसा.
ठीक आहे, ठीक आहे.
आता तुम्ही सांगा, तुमच्या माणसाने जेवण केलं का आमच्या घरी?
तीन टाइम जेवलं, तीन टाइम.
तीन टाइम जेवलं का?
हो, हो.
ठीक आहे. तर मी काय म्हणतो, 100 रुपये थालीप्रमाणे जेवण होता, तर एका टायमाला 20 माणसं जेवलं तर किती, 2000 रुपये झालं. तीन टाइमचं 6000 रुपये झालं. आणि 3 दिवस होते, 3 दिवसाचं किती, 18,000 झालं. आता तुमच्या मायावर किती पैसे म्हणल्या? 10,000 रुपये फक्त.
हो.
आता मायावर 18 मधून तुमच्यावर 8,000 ना फिरलं का?
अजी पण जेवण फुकट होता जी, पुरा गावातले लोक जेवले तिथे.
अरे तर लोकांसाठी होता ना, लोकायले पत्रिका होती, तुम्हाला होती का पत्रिका?
नाही.
नव्हती. तुम्हाला फक्त ऑर्डर होता डेकोरेशन बांधाचा, मग झाला विषय खतम. आता तुम्हाला माया 8,000 फिरले तर केव्हा देत्या?